सबका साथ खुदका विकास म्हणत शहराचे आमदार फारुक शाह यांनी खासदारांवर जोरदार टीका केली आहे. घरपट्टी प्रकरणात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदारांनी टीका केली आहे. सत्तेचा सदुपयोग कसा करायचा हे भाजपाला चांगलेच माहीत आहे. तसं माझं नाही, मी गोरगरिबांचा आमदार असून त्यांच्या प्रश्नासाठी लढत आहे. वाढीव घरपट्टीबाबत नागरिकांनी माझ्या कार्यालयाशी संपर्क करावा असं आवाहन देखील आमदार फारुक शाह यांनी केलं आहे. तसेच खासदारांची घरपट्टी कमी आल्याचं प्रकरण काही महिन्यापूर्वी समोर आलं आहे. त्या प्रश्नाला उत्तर देताना आमदारांनी टीका केली आहे.
आहे बघा, जे <clears throat> सत्तेचा सदुपयोग कसा करायचा हे भाजपवाल्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि ते फक्त स्वतःचा फायदा करून घेता, सबका साथ आणि खुद का विकास. परंतु आमचं तसं नाही. आम्ही मी एक गोरगरिबांचा आमदार आहे आणि गोरगरिबांसाठी मी लढणार आहे. ज्या काही लोकांना जास्त घरपट्टी आलेली आहे त्यांनी माझ्या ऑफिसला येऊन आणि आपली आपली तक्रार आमच्याकडे नोंदवावी, त्याचा आम्ही निश्चितच हे त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.